जागतिक जी काही जिओ पॉलिटिकल परिस्थिती आहे, त्या परिस्थितीमुळे आपल्यासमोर काही देश हे त्या ठिकाणी ट्रेड चॅलेंजेस उभे करतायत. अशा परिस्थितीमध्ये या चॅलेंजेसला अपॉर्च्युनिटीमध्ये, संधीमध्ये कसं परिवर्तित करायचं याचा प्रयत्न देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सुरू केला आहे. आणि महाराष्ट्रातही आपण हे ठरवलं आहे की अशा प्रकारे जे ट्रेड बॅरियर्स तयार झालेले आहेत त्यातनं मार्ग काढण्याकरता अल्टरनेट मार्केट्स कसे तयार करता येतील, ते मार्केट्स डेव्हलप करण्याकरता ईज ऑफ डुईंग बिझनेस कसा करता येईल, वेगवेगळ्या प्रकारचे 100 रिफॉर्म्स की ज्यातनं मोठ्या प्रमाणात आपल्या उद्योगांना सुलभता येईल, अशा प्रकारचा एक प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्याकरता आमचा जो मित्र आहे त्या मित्राच्या अंतर्गत आम्ही एक समिती देखील तयार केलेली आहे आणि दर महिन्याला एक याची आम्ही वॉर रूम तयार केलेली आहे, जी वॉर रूम किती रिफॉर्म्स आम्ही केले त्या रिफॉर्म्सचा आढावा हा दर महिन्याला घेणार आहे.
सर, मुंबई असेल किंवा मग राज्यात असेल, मोठ्या प्रमाणात आपल्याला पाऊस होताना पाहायला मिळालेला आहे. पाऊस मोठा झाला आणि त्यामुळे अनेक ठिकाणी आपल्याला खड्ड्यांचं साम्राज्य दिसतं आहे. एकूणच राज्याच्या दृष्टीनं असेल किंवा मुंबई आणि एकूण उपनगराच्या दृष्टीनं काय योजना आहे किंवा उपाययोजना?
राज ठाकरेंनी देखील काल तुमची भेट घेतलेली होती. एक महत्वाचा मुद्दा त्यांनी ट्रॅफिकचा मांडला आणि आराखडा सुद्धा तुम्हाला दिलेला आहे.
आणि हा देखील मुद्दा त्यांनी मांडला.
काय नक्की
निश्चितपणे पहिल्यांदा तर ज्यावेळेस अशा प्रकारचा प्रचंड पाऊस होतो आणि विशेषतः तो कमी कालावधीत जास्त इंटेन्सिटीने पाऊस होतो, त्यावेळी इन्फ्रास्ट्रक्चरवर त्याचा परिणाम होत असतो. कारण इन्फ्रास्ट्रक्चर तयार करताना आपण नॉर्मल प्लस 10% अशा कंडिशनला ते डिझाईन केलेलं असतं, पण ज्यावेळेस ते त्याची इंटेन्सिटी 2 पट 3 पट असते त्यावेळी त्याचा काही ना काही परिणाम इन्फ्रास्ट्रक्चरवर होतो. तसा तो परिणाम झालेला आहे. उघाड पडल्याबरोबर अशा प्रकारचे जे काही त्या ठिकाणी आपल्याला सुधारण्याचे इंटरव्हेन्शन्स करायचे आहेत ते आम्ही करणार आहोत. त्याची तयारी आम्ही केलेली आहे. आणि निश्चितपणे काल काही सूचना श्रीमान राज ठाकरे यांनी मला ट्रॅफिकच्या संदर्भात त्या ठिकाणी केलेल्या आहेत. चांगल्या सूचना आहेत, जरूर त्या सूचनांचा विचार आम्ही करू.
उपराष्ट्रपदासाठी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना फोन केल्याची माहिती समोर येते. काय चर्चा झाली शरद पवार उद्धव ठाकरेंसोबत?
त्यांनी काय नक्की प्रतिसाद दिला?
मला असं वाटतं की हे खरं आहे की अजूनही मुंबई गोवा हायवेवर काही चॅलेंजेस आहेत, पण बहुतांश हायवे हा तयार झालेला आहे. एक पॅच मात्र त्याच्यातला हा अजूनही लोकांना त्रास देतो आहे. मला अपेक्षा आहे की तोही लवकर पूर्ण होईल आणि त्यानंतर मुंबई गोवा हायवेचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते या ठिकाणी निश्चितपणे सॉल्व्ह होतील. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी सन्माननीय उद्धव ठाकरेजी आणि सन्माननीय शरद पवारजी या दोघांनाही फोन केला होता आणि मी त्यांना विनंती केली की उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार CP राधाकृष्णनजी हे महाराष्ट्राचे मुंबईचे मतदार आहेत, आपले राज्यपाल आहेत, त्यामुळे महाराष्ट्राच्या एका मतदाराला तुमच्या दोन्ही पक्षांनी त्या ठिकाणी समर्थन द्यावं अशा प्रकारची विनंती मी त्यांना केली. त्यांनी मला बोलताना उद्धवजींनी सांगितलं की आम्ही सगळ्यांची चर्चा करू. शरद पवार साहेबांनी सांगितलं की विरोधी पक्षांनी उमेदवार उभा करण्याचा निर्णय केलेला आहे, त्यामुळे आम्हाला त्यांच्यासोबत जावं लागेल, पण एक कर्तव्य म्हणून आणि या राज्यातला एक मतदार हा उमेदवार आहे म्हणून मी त्यांना फोन केला होता.
उपराष्ट्रपति पद के चुनाव को लेकर के आपने चर्चा की, फोन किया शरद पवार और उद्धव ठाकरे को, क्या बात हुई और क्या?
देखिए, मैंने सम्माननीय श्री उद्धव ठाकरे जी और सम्माननीय श्री शरद पवार जी को फोन किया था और मैंने उनसे निवेदन किया था कि महाराष्ट्र के राज्यपाल जो मुंबई के वोटर हैं उनको उपराष्ट्रपति पद का उम्मीदवार तैयार किया गया है या उनको बनाया गया है. उपराष्ट्रपति पद का जो चुनाव होता है ये एक प्रकार से नॉन पार्टीसन माना जाता है, क्योंकि इस चुनाव में कोई व्हिप नहीं होता. इसलिए मैंने उनसे निवेदन किया कि चूंकि आप महाराष्ट्र की अस्मिता को मानने वाले लोग हैं, तो आपने भी महाराष्ट्र का एक वोटर ये देश का उपराष्ट्रपति बन रहा है, इसलिए आप उन्हें समर्थन दीजिए. इस प्रकार का मैंने उनसे निवेदन किया था. मुझे उद्धव जी ने कहा कि हम सबसे चर्चा करके फिर निर्णय करेंगे और शरद पवार जी ने कहा कि चूंकि सारा अपोजिशन साथ में आकर एक कैंडिडेट खड़ा कर रहा है तो हमको उनके साथ जाना पड़ेगा.
अंतर्राष्ट्रीय स्तर पर जिस तरीके की परिस्थिति बनी हुई है उसको लेकर के कल महाराष्ट्र सरकार ने एक महत्वपूर्ण बैठक की, वॉर रूम तैयार किया ताकि एक नया मार्केट खोजा जा सके ऐसी परिस्थिति के लिए.
देखिए, देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने जो ट्रेड बैरियर्स तैयार हुए हैं उसको एक अवसर के रूप में लीजिए, इस प्रकार का संदेश दिया है और इस अवसर का इस्तेमाल करते हुए नए ट्रेड मार्केट्स तैयार कीजिए, नए ट्रेड रूट्स तैयार कीजिए और इनको तैयार करते समय जो हमारे बिजनेसेस को कठिनाइयां आती है उन कठिनाइयों को दूर करने के लिए आप ईज ऑफ डूइंग बिजनेस के रिफॉर्म्स कीजिए, ऐसा एक संदेश दिया, जिसके चलते हमने हमारी महाराष्ट्र की जो मित्रा हमारी स्टेट इंस्टीट्यूट ऑफ ट्रांसफॉर्मेशन है उसके साथ में एक कमेटी तैयार की है, जो कमेटी अल्टरनेट मार्केट्स क्या हो सकते हैं, टेरिफ से बचने के लिए हम लोग ईज ऑफ डूइंग बिजनेस कैसा ला सकते हैं, इसके ऊपर काम करना शुरू किया है. और इसको फोकस रूप से करने के लिए मैंने वॉर रूम तैयार की है जो हर महीने इन रिफॉर्म्स को ट्रैक करेगी, कितने रिफॉर्म्स हुए इसका विचार करेगी और उसको लागू किया गया है या नहीं किया गया है, इसके ऊपर ध्यान देगी.
एक ट्रैफिक की इतनी बड़ी समस्या है खासकर मुंबई और महाराष्ट्र के लिए, क्योंकि पिछले 3 दिनों से ट्रैफिक काफी ज्यादा है और राज ठाकरे ने भी कल प्रेस कॉन्फ्रेंस करके कहा कि आपको कुछ उन्होंने
देखिए, मुझे राज ठाकरे मिले थे, उन्होंने ट्रैफिक के बारे में कुछ सूचनाएं मुझे दी है और मैं स्वागत करता हूं. कोई भी अगर अच्छी सूचनाएं देता है तो हम उसको लागू करने का प्रयास करेंगे.
सरकार किस तरीके से काम कर रही है?
राज्यामध्ये संदर्भात पत्रकार परिषद घेतलेली आहे.
राज्य सरकारने वेगवेगळी महामंडळं जी आहेत घोषणा केली होती, त्यामध्ये संचालक नेमले गेलेले आहेत. विरोधकांकडून आता टीका अशी होते की आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं ही सगळी महामंडळं जी आहेत ती ऍक्टिव्ह केली जात आहेत.
असं आहे की पहिल्यांदा तर विरोधकांनी एकच महामंडळ पिनपॉईंट केलं की हेच महामंडळ गठीत झालं. याचं कारण काय आहे? त्यांच्या डोक्यात जातीवाद होता ना. त्यांना जनतेशी घेणं देणं नाही आहे, जनतेच्या कामाशी घेणं देणं नाही आहे. पण आता त्यांच्या लक्षात आलं की सगळीच महामंडळं ऍक्टिव्ह होत आहेत. शेवटी ही सगळी महामंडळं तयार करत असताना त्याची कंपनी, उपकंपनी ही सगळी प्रोसेस करावी लागते. ती प्रोसेस आम्ही पूर्ण केली. ती प्रोसेस पूर्ण केल्यावरच त्याच्यावर डायरेक्टर्स करता येतात, त्यामुळे त्याच्यावर डायरेक्टर्स नेमले. तर आता यांच्या पोटात का दुखत आहे? आम्ही समाजातल्या सामान्य माणसाला मदत करण्याकरता महामंडळं तयार करून त्याची जर पुनर्रचना करत असू तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. त्याकरता यांच्या पोटदुखी का होते? कारण समाजातल्या कुठल्याही घटकाकरता यांनी कधीच काही केलं नाही. आपल्याला माहिती आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ गुंडाळून ठेवलं होतं. आज ते महामंडळ मी आणि माझ्यानंतर एकनाथ शिंदेंनी त्याला ज्या प्रकारे बळ दिलं, आज मराठा समाजामध्ये 1.5 लाख उद्योजक आम्ही तयार करू शकलो. आज ओबीसी महामंडळाची पुनर्रचना केली, आम्ही महाज्योतीची पुनर्रचना केली, महाज्योती तयार केलं. आज वेगवेगळ्या समाजाची महामंडळ आम्ही तयार केली, त्यातनं उद्योजक तयार होत आहेत. यांच्या पोटात का दुखत आहे?
महाराष्ट्र में शक्ति कानून को लेकर काफी कुछ सामने,
सुनेत्रा पवार यांनी आरएसएसच्या कार्यक्रमात हजेरी लावली म्हणून, सुनेत्रा पवार यांनी आरएसएसच्या कार्यक्रमात हजेरी लावली म्हणून त्यांच्यावरती टीका होते की प्रेशर आहे म्हणून युतीमध्ये असत असताना त्यांना अशा प्रकारे कार्यक्रमात.
मला असं वाटतं त्याचं उत्तर त्यांनीच दिलेलं आहे. आणि पहिल्यांदा तर RSS काय बॅन्ड ऑर्गनायझेशन आहे? मी स्वतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आहे, मला अभिमान आहे स्वयंसेवक असण्याचा. आणि मला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने नेहमी राष्ट्रवाद शिकवला आहे. मला नेहमी समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला सोबत घेऊन आपल्याला देशाचं कल्याण करायचं हे शिकवलेलं आहे. त्यामुळे समजा कोणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एखाद्या कार्यक्रमात गेलं तर त्याच्याकरता एवढा आकांड तांडव करण्याची आवश्यकता काय आहे?
महाराष्ट्र में जिस तरीके से शक्ति कानून को लेकर के
सर, नितेश राणेंनी काल मटक्यावरती धाड टाकलेली आहे.
संदर्भात पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडनं आरोप झालेले होते. त्या संदर्भात अतुल बाबा भोसले यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे त्यांच्या विरोधात. नेमकी काय भूमिका असणार आहे?
त्यांच्या घरातले काही लोकांचे जे आहे ते.
15 सदस्य.
अतुल बाबा भोसलेंनी या ठिकाणी जे सत्य समोर आणलेलं आहे त्यातनं खरे वोट चोर कोण आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. आता वोट चोरीचा सगळा कॉन्ट्रॅक्ट राहुल गांधींनीच घेतलेला आहे आणि त्यांचेच लोक या ठिकाणी वोट चोरी करतायत हे लक्षात आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आता याचं उत्तर राहुल गांधींनी दिलं पाहिजे.
पृथ्वीराज चव्हाण के, हाँ, एक सेकंड, पृथ्वीराज.
पृथ्वीराज चौहान जी के बारे में विधायक अतुल बाबा भोसले जी ने जो साक्ष्य हमारे सामने लाए हैं, जो एविडेंस हमारे सामने लाए हैं, वो बहुत गंभीर है और इससे ये ध्यान में आता है कि वोट चोरी का ठेका तो राहुल गांधी ने ही लिया हुआ है. असली वोट चोर कौन है ये इसमें से बाहर आया है और अब इसका जवाब राहुल गांधी ने देना चाहिए.